तुला लय डेंजर सांगेन.
दरवाजा उघडून ठेव, बाहेरच्या बाहेर एंट्री घ्यायला.
दिल दिल दिलू अख्खा बटाटा खायचा ना, त्यात मिरची खायला लागेल, नाही खायला तर. हा चावून खायचा का? चावाचा चाव.
अख्खा खायचा तो अजून.
का? ही, लागला फोरला डोका. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर काय जस्ट उठलोय आणि जरा आता नाश्ता करायला बसलोय आणि दीदी सारखी इथे आता किचकिच चालू आली माझ्या मागं. तसं उठलो तेव्हा
झोपण नको सांगू, 12:30 उठले.
इथे चड्डीच वाढेल का आज? चड्डी म्हणजे नाच केलं तर नाही कुठं आले आज पण दिस का यायला लागलं पण संध्याकाळी आज आलो तर येतो.
हो आलो.
आता संध्याकाळी आला येतो.
तो स्टँड झाले
चला फटाफट नाश्ता करूया. शुभम एक काम कर, मला एक काम आहे तुझं. काय कपडा इस्त्री म्हणून पाणी नाही. हा शिवम चल, पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी दान आता, पाणी दान. आवरा करू शकतो ना तू? तुम्ही केला का नाश्ता? नसेल केला तर नको करू. तुम्ही केला नाश्ता? हा, तुम्ही केलाच पाहिजे. काय डोसं खाते. त्याला काय, पहिले फटाफट खाऊया आणि खाल्यानंतर निघूया. परत कपडा चेंज केला मी. अरे देतो कपडा एक्स्ट्रा नव्हता केलेला, मला कपडा नाश्ता बिष्टा करून चेंज केला. त्याला बोललो आवाज दे यशूला, तर आणि आवाज पण नाही दिला. त्याला डायरेक्ट फटाफट निघूया. आपल्याला जायचं शॉपवर आहे, पण आता मी जेवून बिवून जाईल, तसं निघणार नाही. चला काही आता खूप वेळ आपण बसलो, आता आपण डायरेक्ट जाऊया गंधरीला. तर आता इथं आले. हाय हाय साईशा, साईशा. अरे असा निघतो माझ्या तोंडातून कधी कधी. हे काय चुकून निघलं माझ्या तोंडातून साईशा म्हणून. तर याशू ऐकर, नंदू ऐकर, हाय. चला काय तर तिथलं फटाफट निघूया, कारण की आपण निघणार होतो कधीच, पण निघता निघता आपल्याला झालं 3 तास अजून आपण इथं बसलोय. आणि मिरचा काय सीन काय माहीत. आपण डायरेक्ट रात्री गपचूप येऊ आणि रात्री गपचूप आले याला सीन काय दाखवतो तुम्हाला. खिडक्या उघडा ठेवा का, खिडक्या बंद करू नका. रात्री येऊ भेटला ना तुझं काम 25 करतो आज. मम्मी जेवायला बनवून ठेव, रात्री येतो. हो 200% येतो.
नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको येऊ.
हा 200% येतो, 200%. 10 10 10 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत. ही लागला फोरला डोका. काय बघा मारून येऊ दात्र्या. इथला बॉल फेकून मारून आला मम्मीच्या तोंडावर. माझ्या जाऊ नको बसू, इथल्या उठ, इथल्या उठ, इथल्या उठ. इकडं मारले ना तुम्ही इकडं.
बोललो ना, बघ बघ बोल बोल बोल.
सेवन मेलं ना? हा, वाटतं. सेवन मेलच वाटतं.
का मी जा बाई यार, बघ डोला चलता, डोला चलता.
लढू नको.
मी डोला सर, मी डोला सर जा का मी मी लढते काय लढा
तू लाजतं.
लढते काय मग आता का आता ना डोला डोला चलता, डोला चलता, डोला. मी ड्रॉंग मारला तुम्ही, दोन्ही डोल्या मारत होता, आता कसा मारला? लपा लपाला कुठं आले तो काय आले तशाला पराक्रम केला. आता बिन पराक्रम करच्या कवाच जायचं ना त्याला काय करा अशी ईशानी आता यो कवा तरी निशाणी ठेवून द्यायची कवा तरी काय ना लागला तर लागला त्याला गावला नाही. काय मम्मीच्या लागलेला आहे. आता आपण डायरेक्ट जाऊया फटाफट. आधी गरम होतं तिकडे, लाईट आले का नाही पहिले फोन करतो, विचारतो लाईट आले का नाही. जर लाईट आली नसेल तर मग अजून 1-2 तास थांबेल आणि मग निघेल. काय शॉपमध्ये बोललो, शॉप एक क्लॉथ बी तरी घेतला. आता आम्ही फटाफट फटाफट. ए चला कल्प्या, कल्प्या लेजा, कल्प्याचा बड्डे कधी येतो? कल्प्या बड्डे कधी येतो? ए कल्प्या बड्डे कधी येतो?
हॅलो.
अरे झाम्या, बड्डे बड्डे कधी येतो? बड्डे तुझा.
कोणाचा? माझा बर्थडे 4 वर्षातून एकदा येतो. व्हीआयपी माणूस आहे, व्हीआयपी माणूस.
नाही काय पार्टी नाही केली फुकट्या बघ. बड्डे कधी येतो सांग.
मी पार्टी देत नाही, मी कोणत्या बर्थडेला येत नाही, आधी सांगतोय.
खायला नाही तसं पहिले काय?
पक्का नाही भंडारा असल्यावर येईल मी.
भंडारा भंडारा देणार आपण जाऊ खाऊन घेऊन येऊ.
तू मान बसून तुझा मान राखला मी.
कुठं उकणार जायला उकणार नाही का? लगेच लगेच येईल तो, त्याला टेन्शन नसतं.
कोणालाच पार्टी देत नाही. हे बरोबर आहे ना?
आणि मग त्याने 10 वर्षांच्या एकदा वडापाव खाल्ला.
विचार कर.
किती 10 वर्षांच्या.
याला त्या दिवशी
स्कूल में मेरे साथ था वो.
जाऊ दे, मी बोलणार होतो.
अभी किधर बीच में एक वड़ा खेला और एक शर्ट दिला है उसने मेरे को. हाँ? कब बोला था? बोला था कब? बोला पांचवी में बोला था वो. तो मैं उसको दूंगा.
बाप रे बाप,
तो आता दिले त्याने मला तो पण इतना इधर आया इसलिए दिया, नहीं तो नहीं देता था.
अरे तू
अरे अंकले पगार पगार होते ना, बोलतो पगार होते, पगार झाला. अरे बाबा, अरे 12 महिन्याचा पगार झाला त्याचा, मग भाईची पार्टी नव्हती येत. अंकले बोलतो इथे दिले रे पैसे तर लागले.
अरे पगार त्याच्या नावावरती नव्हता ना भाई, ज्या दिवशी नावावरती आयुष भाई हॉटेल डायरेक्ट.
हा. ही बात
कसले 100 रुपये?
शिवला विचार.
ए शिव, 100 रुपये कसले रे याचे?
शिव, 100 रुपये मालूम आहे ना?
हा, घेतला पण असेल मग मला काय घेतलाय, माझं बी घेतलंय का 100 रुपये?
हो बाबा.
सकाळी सकाळी येते घरी आलता, आता झोपले का बोलतो.
अरे मान पडेल आपल्याला.
अरे 17 कॉल करतो, सकाळी सकाळी 2 कॉल केलतो.
20 रुपये घेतला वडापावचे यांनी खाल्ला होता त्या दिवशी.
बाबा जाय तर. ए, रास बोलो का आता उद्या येणार बिणार नाही, दुकान बिकान बंद करत होतो बाबा डेंजर. काय आता जस्ट मी घरी आलो, तिकडे निघलो फटाफट फटाफट, कारण की भूक लागली. पप्पा तर असं खावाच नाही. हा परत चिंता. तू जेवली ना? तू जेवली ना?
नाही, तुझ्यासाठी थांबलोय.
हा ठीक आहे. पप्पाला किती खायला आली?
पप्पा पण नाही जेवलं.
हा, आता कोण खातो? आहे का? होय. चटणी नाही आणली?
चटणी
मला सांगा ना चटणीला, मी नाही आणली असती.
तुला ना
त्यामुळे काय पहिले फ्रेश होतो आणि फ्रेश झाला भेटतो. चला काय आपले साहेब, मी साहेब आणले, दोघं वॉकिंगला गेलते, कारण की ते एवढा मोठा टोप खपवले दोघावी आवरा जनावी. तुम्ही किती खाली?
2 प्लेट
चालायला गेल तर म्हणजे विषय संपला. किती खाली असेल
4 प्लेट.
शुभम आवरा दमले, कपडा बिपरा भिजले, म्हणजे काय खाल्लं असेल. आता काय खायची मजा असते, खावा आता. आम्ही लॉलीपॉप बिलीपॉप आहेत ना, लॉलीपॉप पण आण.
जास्ती नाही खायचा.
शिवाय तिथल्या लॉलीपॉपची प्लेट आणता तिथल्या.
हे बघ, जास्ती नसते खायचा, फक्त चार वाले.
आता नाही, मी तर थोडी घेतले, थोडीच खा.
एकदा
ए लॉलीपॉपची प्लेट आण ना ती आतमध्ये. आम्ही ते उठतं का?
नाही, चल.
हो ना, मग घ्यायचं ना जेवायला लगेच.
ती लपली बघ ती.
कुठे आहे?
ती बघ तिथे लपली.
बा आवरी बा, आवरी बा.
तू आले वाट पाय धुले का?
ना हा. तुला काय वाटलं असं बसलो काय?
मला असं असंच बसलास.
मी हातपाय धुवून बसतो, तसं मी बसत नाही. पहिले त्या आधी पहिले बोललो का हातपाय बिपाय धुतो आणि मग येतो. चला काय आता पहिले जेवूया आणि जेवण करून झालं तर काय जेवण बिवण करून झाला आमचा. आता जरा आम्ही बसलो इथे खेळायला, बघूया आता कोण जिंकतो कोण हारतो.
तू जाशील.
ऑफकोर्स जो जिंकेल त्याला काय पहिले चॅलेंज सांगा. जो जिंकेल प्रत्येक डावा लागा
कडून त्याला वडापाव.
नाही, जो जिंकेल त्याला मिरची एक
शी.
जो जिंकेल त्याला मिरची.
नाही, जो हरल त्याला जो टास्क असेल तो टास्क करावा लागेल का कंपल्सरी.
तू का सांगतो? जो जिंकल तो सांगतो. हा, जो जिंकल.
जो राजा असेल तो सांगेल ना काय करायचं.
मग तू काय ऍडवाइस देते?
हा मग ठीक आहे, सांग. मी पहिले नियम सांगता नंतर पलट कोण असा बोललेला काय असा बोललेला तसं नाही.
नको, आम्हाला माहित आहे.
तू हारणार म्हणजे चल तुला तर असं मी जर राजा असलो ना तुला लय डेंजर सांगेल.
हे नको ना.
आम्ही पाच, चार जण, पाच जण खेळतो आपण.
चार चार चालेल हा झाला.
ए, मनात तीनच झाले.
चला काय तर फटाफट फटाफट खोलूया चिट्ट्या. पहिले दाखव तुम्हाला काय आला असेल आपला फेवरेट.
हे सांगू का तुझी चिठ्ठी?
मला तर दिसेल इथल्या.
पिस्ता आले पाहिजे.
ना.
किंवा केशर असेल.
ना आपला दुसरा गाईज.
अरे पत्ते मिक्सच नाही झालं.
काजू आले.
दुसरा.
मिक्सच नाही झाली का?
हे मला तीन भेटलं.
तिसरा पण दाखवून जातो.
आई, ती कुठल्या कुठल्या?
ए इथले.
पत्ते मिक्स नाही झालं.
पत्ती मिक्स नाही झाली.
हे बदाम आहे.
मिळून दे ना, बघा दाखवतो तुला बरं ना.
हा, घे चल. मी सोडली.
हे बघा एक. चला आता सगळ्यांना पती दिसत आपली, आता आपण जिंकूया का
काजू आहे ना.
बदाम.
सगळं. पहिला गेम मी हारलेलो आहे, म्हणजे पायल जिंकलेली आहे. पायलला पाचशे पाचशे पाचशे
पहिला राऊंड.
500.
पाचशे राऊंड भेटलेला आहात, मला 400. म्हणजे आता दुसरे पाच सेकंड राऊंड चालू केले आम्ही. आता डायरेक्ट आपण जेव्हा लास्टला जेव्हा आम्ही हरू जिंकू ते होईल ना, तेव्हा आपण भेटूया, कारण की तेव्हा आपला टास्क जायचा नाही, मग तो टास्क आपला सक्सेस होईल तेव्हा भेटू.
तुझ्यासाठी.
गाईज आता जिंकलेलो आहे मी, तर राजा झालेलो आहे. फायनली आपण 10,000 स्कोर बनवला आहे. ए शुभम, बटाटा
ए, दोन आण, दोन आण, दोन.
बटाटा पीस खाशी, एक पाणी पीस लाखा, एक मोठी बॉटल.
हा.
मोठी बॉटल.
हा ती ही नाही, ती थम्सअपची आहे ना बटाटा.
ए आम्ही ओखल जाम खाल्ले त्यांनी.
ओकला ओकला.
कांदा सांग, कांदा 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 लय खराब.
साफ कोण करील?
शुभम जा बाथरूम मध्ये जा, बटाटा बटाटा आण, अर्धा बटाटा.
ग्लास का पत्ता.
ए नाही, आम्ही पाणी आहे.
शुभम बटाटा आण अर्धा.
पाणी आलं किती
नको पाणी पिले अजून मुतल तो. आण ना, आण ना पटापट.
मी कांदा.
ए बटाटा नसेल छोटा मोठा.
ए छोटा बटाटा आण, असं खायला तो अर्धा बटाटा. नका नको मारू.
टांबाटा द्या, टांबाटा द्या.
तांबडा तो आरामशी घाल, तांबडा खायची सवय झाला हो.
टमाटा काय मला पण पट्टा, मी रोज खाते टमाटा.
तुझी काल लागत होती, म्हटलं तांबडा नाही बरं, मिरचीची दूध दिली असती.
हो.
अद्रक देऊ का अद्रक? मी ती मोठी पाण्याची बॉटल पिशील.
सोलायला लागेल त्याला.
हा सोड ना, थोडासा अर्धा कर ना याला. बस अर्धा झाला काय आता या पलतो काय. मैं भाई आ जाओ जल्दी जल्दी, आपको खाने का है बटाटा. आज तेरी वाट लग जाएगी. पानी नाही बटाटा, पाणी मोठी बॉटल ती.
ए पाणी आण. अरे पाणी अख्खी थम्सअपची बॉटल प्यायला लागेल मोठी 2.5 लिटर.
हो
जा जा पटकन घे जा.
बटाटा खा, औषध आहे खाऊन टाक.
काय काय कापला नाही अजून.
काप ना.
नको बटाटा नको.
ए तू काप का खाणार नाही इकडे आण, त्याचा नको कापू, गोल काप.
कधी
ह्यो आता मोठा भेटतो त्याला.
धर, तसा नाही वाटणार हे रे, धर.
अरे सोड ना त्याला
ए सोड रे.
काय फायनल आपण राजा बिजा झालो. आता याला टास्क करायचा, बटाटा खायचा व्हायला. ए उचल काय तू बाबा चांगला आहे बघ काही त्याला.
भरला भरला.
जाऊन आण, जा, जाऊन आण.
दवून आण शिवण, दवून आण, जा दवून आण.
फिल्टरचा पाणी धुवून आता.
मोठा बटाटा, मोठा बटाटा नाही, इथं बस, इथं इथं बस गपचूप तू, इथं बस गपचूप. इथं बटाटा खायला लागेल तर खायला लागेल.
उलटी आली मग.
हा ते तुझं बघ बाथरूम मध्ये जायचं, जाऊ जाऊ खायला लागेल.
नाही, बाथरूम मध्ये नाही इथं.
इथं हो तू साफ करा टास हारलेस, फॅन तिथे पटापट. ए लवकर लवकर आण ना, तुझा बी लय टाइमपास यार.
पाणी पिला पण माझं पाणी पिऊन द्यायचं.
बटाटा.
आता त्याला पाणी टाकले अजून ते बिघडल.
चल चल. ए बस बस बस, चल.
रिॲक्शन रिॲक्शन इकडे बघा.
थांब, थांब, खाता खाता खाता.
नीट काय इथे बसून का, बसून का. उभा नको राहू, उभा नको राहू, उभा राहायचं नाही.
उभा राहिला उलटी, उभं राहिल्या उलटी येत,
इथं राहा, इथं बस. हा चल चल चल. मरा एकच जागे, एकच जागे हो.
उभं राहिल्या उलटी येईल.
इथं थांब आता, इथं ए बघ तुझे आहे ना, इथं उभा राहा, उभा राहून खा एक जागे हो. मार ना आता लवकर. नाही नाही खा, इथं बाहेर येतं खा. अख्खा बटाटा खायचा ना, त्यात मिरची खायला लागेल, नाही खाल्ला तर. हा चावून खायचा का, चावाचा चाव खा.
अक्का खायचं तो अजून
हे मिरची आणशी होता, मिरची खाल्ली नाही तर.
नाही दम संपव.
लवकर लवकर. ऐ ऐ ऐ का मिरची खायला लागल नाही, मिरची खायची. ए खा, चावाच आहे, चावाच आहे, चाव नाही काय, चाव चावू शकतेस तू. अरे आऊस आहे, फटाफट झील. हा झील फटाफट
हे
प्यारी समझ गई।
दरवाजा उघडून ठेवतो, दरवाजा उघडून ठेव, बाहेरच्या बाहेर एंट्री घ्यायला.
झील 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 झिलू शकत.
ये तर दरवाजा उघडून ठेव, तर बाहेरच्या बाहेर एंट्री घे.
अरे खा झील फटाफट खा.
का का तो
बा मिरची खायला गे, मिरची खायला गे.
बस झाला आम्ही, बस झाला.
एक जाव, एक एक जाव मार, एक जाव.
एक चावा, एक लास्ट चावा, एक लास्ट चावा.
उलटी
नाही काय मोठा इथं बघ इकडं.
ए हिला दे.
हा मोठा जिल्ह्याचा इकडं चालले पाला नको. इकडे बघ. हा जिल या मी.
ए काही नाही आला.
हा, इकडे इकडे बघ. हा एक नंबर आहे. ए पळू नको, पळू नको.
ये बाबू हिचं काय,
चिल झिल चाव चाव आता.
पाणी दे त्याला, पाणी.
पाणी जरा पाणी. काही बाईची फुल कोंडी चालू आहे आता, कोंडी झालेली आहे.
हिचं काय वेगळं चाललंय?
बटाटा खाला बाईनी. शी कसा लागतंय मीठ? मीठ कसं लागतं सांग. थांब, पाणी नको पहिले कसं लागतं सांग. एकदम भंगी एकदम चांगला सांग.
जाम.
खाऊन बघ ना, मस्त ड्रेस आहे.
आधी खिडकी बंद कर, जाम मच्छरात.
मस्त स्प्रेड. चला काही आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, sweet dreams.
तर काय?